शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज दहा जुलै सायंकाळचे पाच वाजले आहेत. राज्यात पावसाचा जोर ओसरलाय का? विदर्भात मुसळधार सरीनंतर आता पुढे काय? आणि भारतीय हवामान विभागाचा नेमका इशारा काय आहे? या सगळ्या प्रश्नांची अचूक उत्तरं घेऊन मी आले आहे. चला पाहूयात आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासात राज्याच्या हवामानाने काय रंग दाखवले ते पाहूया. विदर्भाने पावसाचा जोर अनुभवला. विशेषतः यवतमाळमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरी बरसल्या. पश्चिम विदर्भात पावसाचा जोर हलका होता. मध्य महाराष्ट्रात नाशिक नगरपर्यंत पावसाच्या सरी पोहोचल्या. तर कोल्हापूरमध्ये मुसळधार पावसाची नोंद झाली. कोकण किनारपट्टी, खानदेश आणि मराठवाड्यात मात्र तुरळक ठिकाणी केवळ हलक्या सरींनीच हजेरी लावली. एकंदरीत राज्यात पावसाचा विशेष जोर नसून तो फक्त पूर्व विदर्भात टिकून होता आणि आता तोही ओसरलेला आहे. या पावसाच्या बदलत्या स्वरूपामागे नेमकं कारण काय आहे? तर जी हवामान प्रणाली राज्यात सक्रिय होती ती आता उत्तरेकडे सरकली आहे. एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र झारखंड आणि त्याच्या शेजारील छत्तीसगडच्या परिसरात तयार झाले असून ते पश्चिमेकडे सरकेल. याचा जास्त प्रभाव मध्य प्रदेशात दिसून येईल. मात्र आपल्या राज्यात विशेषतः विदर्भाच्या काही भागांवर त्याचा थोडा प्रभाव जाणवू शकतो, पण विशेष मोठा प्रभाव नसेल. सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार राज्यात मोठ्या पावसाचे ढग कुठेही नाहीत. सोलापूर, पंढरपूर आणि नांदेडच्या काही भागांत केवळ हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. राज्यात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण असले तरी काही ठिकाणी हवामान कोरडेच आहे. आज रात्रीच्या अंदाजाबद्दल बोलायचं झाल्यास मध्य प्रदेशकडून येणारे काही ढग विदर्भाच्या पूर्व भागात सक्रिय राहू शकतात. त्यामुळे रात्री उशिरा किंवा उद्या पहाटे भंडारा, गोंदिया आणि नागपूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. राज्याच्या इतर भागांमध्ये मात्र विशेष पावसाचा अंदाज नाही. उद्याच्या हवामानाचा विचार केल्यास पूर्व विदर्भात पावसाची शक्यता कायम राहील. भंडारा, गोंदिया, नागपूर आणि गडचिरोली तसेच चंद्रपूरच्या उत्तर भागात मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. त्यानंतर अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि गडचिरोलीच्या उर्वरित भागात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होईल. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावरही हलक्या ते मध्यम स्वरूपाच्याच पावसाच्या सरी पाहायला मिळतील. आता सर्वात महत्त्वाचं, राज्याच्या मोठ्या अंतर्गत भागाचं काय? तर धुळे, नंदुरबार, नाशिकपासून ते पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत संपूर्ण मराठवाडा, अहमदनगर, जळगाव, सोलापूर आणि पश्चिम विदर्भात विशेष पावसाचा अंदाज नाही. स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी गडगडाट किंवा हलक्या सरी येऊ शकतात, अन्यथा हवामान कोरडे राहण्याचीच शक्यता आहे. आता पाहूयात भारतीय हवामान विभागाचा अधिकृत इशारा काय सांगतो. हवामान विभागाने उद्यासाठी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. वर्ध्यासाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि धुळे या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस किंवा हलक्या मेघगर्जनेची शक्यता वर्तवली आहे.
उर्वरित महाराष्ट्रासाठी म्हणजेच नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीसाठी सध्या कोणताही धोक्याचा इशारा नाही. येथे हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.